सांगली प्रभाग क्रमांक 14 मध्ये सिग्नल चौक ते झाशी चौकापर्यंतच्या रस्त्याचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि भाजप नेते शेखर इनामदार यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. सांगली प्रभाग क्रमांक 14 मधील सिग्नल चौक ते झाशी चौकापर्यंतच्या रस्त्यामध्ये खड्डे पडलेत, त्यामुळे व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. आज आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या फंडातून रस्ता काम पूर्ण झालेलं आहे. रस्ता काम पूर्ण झाल्याने व्यापाऱ्यांच्या वतीने सुधीरदादा गाडगीळ यांना पुष्पगुच्छ देऊन आभार मानण्यात आले. यावेळी माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, भारती दिगडे, माजी नगरसेवक युवराज बावडेकर, सुब्राव मद्रासी, माजी नगरसेविका आशाताई शिंदे, नितीन शिंदे, अनिल गडकरी यांच्यासह व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तब्बल 5 वर्षानंतर हे काम पूर्णत्वास आलेले आहे. मुख्य करून सुधीरदादांच्या मेहनतीमुळं, सुधीरदादांच्या माध्यमातून आणि आपल्या नगरसेविका स्वातीताई आणि दिगडे मॅडम यांच्या परिश्रमातून हे काम झालं आहे. अतिशय धुळीनं माखलेला रस्ता आणि सगळी दुकानं, आम्ही खूप त्रस्त होतो, पण आता बरं झालेलं आहे. धन्यवाद दादा आणि मॅडम, सर्वांना धन्यवाद.
नमस्कार, मी अनिल गडकरी, दैवत समाज संस्था अध्यक्ष. या पेठेमध्ये एक व्यापारी आहे आणि बऱ्याच वर्षापासून इथं रेंगाळलेलं काम सुधीरदादाने मनावर घेऊन अत्यंत चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. आम्हाला जो होणारा त्रास तो आता कमी झालेला आहे. यापुढे आणखीनही कमी होईल याची खात्री आहे, कारण दादांच्या कामाबद्दल माझ्यासारख्या सामान्य माणसानं काय सांगावं, इतकं त्यांचं काम छान आणि अप्रतिम कौतुकण्याजोगं आहे. आणि त्याला आमच्या समाजाच्या आमची लेक उर्मिला बेलवलकर तिनं पुढाकार घेऊन हे काम पूर्ण करून घेतलं. तिच्यात अशीच कामं व्हावीत एवढी इच्छा. नमस्कार.